Manoj Jarange Patil यांनी मुंबईवर चढाई करण्याचं ठरवलं. 20 जानेवारीला ते तिथे जाणार आणि एकटे जाणार नाही तर त्यांना पाठिंबा देणारा कोट्यावधी समाज तिथे जाणार आहे, कोट्यावधी प्रमाणात जाणार. आता ते 2 कोटी का 3 कोटी का 25 लाख का 30 लाख याला काही महत्व नाही. म्हणजे मुंबईच्या ह्या आंदोलनामुळे, या जाहीर करण्यामुळे अर्थकारण, समाजकारण, राजकारण आणि कायदा आणि सुव्यवस्था ह्या सगळ्यांसमोर कसं आहे मोठं भलं मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. म्हणजे त्यामध्ये राजकारण काय, अर्थकारण काय, समाजकारण काय, कायदा आणि सुव्यवस्था काय, याचा जर विचार करायचा झाला तर अनेक गोष्टी या गेल्या 10-12 तासांमध्ये, 24 तासांमध्ये समोर येत होते, नव्याने येत. तर त्याविषयी आपल्याला थोडक्यामध्ये चर्चा करायची. मग आता चर्चा म्हणले की आधी कशी आहे की आपल्याला राजकीय चर्चा, मग त्याच्यामध्ये आता शरद पवारांचा याच्यामध्ये हात आहे का, मग त्यांनीच त्यांना सगळं पुरवलेलं आहे का, आणि ते कशा पद्धतीने पुरवलंय, मग ते कसं सिद्ध होतंय वगैरे वगैरे, याच्यापासून अनेक प्रकारच्या चर्चा सुरू आहेत. तर या संबंधी आपल्याला अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करायची. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. हे बघा, mumbai ही फक्त महाराष्ट्राची राजधानी आहे का? बरं, महाराष्ट्राची फक्त आर्थिक राजधानी आहे का? तर ती नाही, तर ती संपूर्ण देशाची आर्थिक राजधानी. ज्या राजधानीमध्ये जे दरडोई उत्पन्न आहे, म्हणजे वैयक्तिक मानशी दर मानशी जे काही उत्पन्न आहे ते आहे 2,27,793 रुपये. आणि ज्या मराठवाड्यातून लोक तिकडे आगेकूच करणार आहेत, इतर भागातून करणार आहेत, तर मराठवाड्यातलं दरडोई उत्पन्न किती आहे? 60,013 रुपये असं उत्पन्न आहे. म्हणजे बघा काय फरक आहे. होय, आपण 1 ट्रिलियन इकॉनॉमी करणार आहे maharashtra, कारण की भारत आता तिसऱ्या क्रमांकाची महाशक्ती होणार आहे, आर्थिक महासत्ता होणार. ते कधी होणार आहे? अजून 3-4 वर्षांनी होणार आहे. 5 ट्रिलियन 7 ट्रिलियन पण जाणार आहे. आणि मग त्या देशा अवश्य त्या प्रयत्नांचं, त्या विकासवादी प्रयत्नांचं स्वागतच केलं पाहिजे. पण ते स्वागत करत असताना एक टोचणी मनाला जी आहे ती काय, विषमतेचं विष पचवायचं तरी किती? हा जो शेतकरी आहे, जो Manoj Jarange Patil यांच्या मागे खंबीरपणे उभा राहिलेला आहे, त्यांनी Manoj Jarange Patil हे कोणत्या घराण्यातले आहेत हे पाहिलंय का? ते दिसतात कसे हे पाहिलंय का? ते बोलतात कसे हे पाहिलंय का?
काय पाहिलंय? ज्या माणसाने आपली 4 एकर जमीन विकून आपलं सर्वस्व पणाला लावून त्याच्या पोटाच्या जे प्रश्न आहेत, त्याच्या डोक्यातले जे प्रश्न आहेत, त्याला जीवन मरणाचे जे प्रश्न आहेत, तसेच असंख्य आपल्या मराठा समाजातल्या लोकांचे प्रश्न आहेत, हे लक्षात घेऊन तो पुढे आलेला आहे. म्हणून त्या सामान्य माणसाच्या चेहऱ्याला समोर ठेवून सामान्य माणसं हे असंख्यपणे त्याच्या मागे उभे आहेत. मग आता इथं वारंवार वारंवार काय राजकारण जे काय आतापर्यंत जे होत आलेलं आहे, काल आपण त्याच्यावर सविस्तर बोललेलो आहोत. तर आता शरद पवार हे म्हणे ह्या जरांगे पाटील यांच्या मागे आहेत. ज्या वेळेला आंतरवाली सराटीमध्ये तो लाठीमार छर्रे उडवले गेले, पायात घुसले, त्यावेळेला अनेक नेते तिथं भेटायला गेले आणि तत्परतेने भेटायला जाणारे अर्थात विरोधातले नेते असतात, त्याप्रमाणे मग शरद पवारही तिथे गेले. मग शरद पवार आपल्याला भेटायला आले, राजेश टोपे यांनी त्यांची मनोज जरांगे पाटलांची भेट घालून दिली. बरं ते भेटले तर भेटलं, जसं काय अँटी चेंबरमध्ये भेटले नाही, ते जाहीरपणे भेटले. तिथं शरद पवारांच्या विरोधात काही अशा गलिच्छ शब्दामध्ये घोषणा देखील काही तरुणांच्या टोळक्याने दिल्या देखील. ते तरुण नेमके कोण होते, कुणी पाठवले होते, हा भाग वेगळा. मग आता शरद पवार याच्या मागे आहेत. ज्या शरद पवारांचा उद्या परवा 2 दिवसाने विदर्भामध्ये सत्कार होणार आहे, तो सत्कार कोणता होणार आहे? पंजाबराव देशमुख यांच्या नावाने पुरस्कार दिला जाणार आहे आणि पहिल्यांदाच असा पुरस्कार दिला जाणार आहे. त्यासाठी शरद पवारांची निवड करण्यात आलेली आहे. का निवड करण्यात आलेली आहे? कारण की ते ज्या वेळेला कृषी मंत्री होते त्यावेळेला धान्याचं उत्पादन विक्रमी प्रमाणात वाढलं, म्हणून हा सत्कार. आणि तो कुणाच्या हस्ते आहे? भाजपचे ज्येष्ठ नेते केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते. बरं, तो आयोजित कुणी केलेला आहे? तो राज्य शासनाच्या कृषी विभागाने आयोजित केलेला आहे. ते कृषी प्रदर्शन ज्या शिवाजी महाविद्यालयामध्ये तिथं जे आहे तिथं ते आयोजित केलेलं आहे, तिथं शरद पवारांचा सत्कार होणार आहे. मग ज्या वेळेला राधाकृष्ण विखे पाटील यांनी शेतकरी मेळावा भरवला होता पंतप्रधान narendramodi यांच्या उपस्थितीमध्ये, तिथं narendramodi यांनी शरद पवारांचं नाव न घेता जे काही दुगाण्या झाडल्या होत्या शरद पवारांवर, मग आता हे सरकारला एवढी सुबुद्धी कशी सुचलेली आहे हे काय? कारण की शरद पवारांचं तेवढं कर्तृत्व म्हणजे अगदी भाजी विकण्यापासून त्यांचं करिअर सुरू झालं, ते आता कसे लोकांचे नेते बनलेले आहेत. आणि मग आता त्यांना जाणता राजा म्हटलं की लगेच ते मराठ्यांसाठी काय केलं, अमुक केलं, तमुक केलं, पण हे सगळं सोशल मीडियामधून सुरू होतं. पण शेवटी असा शरद पवार असो किंवा अजून असा कोणता नेता आहे महाराष्ट्रामध्ये की ज्याचे पाय धरले पाहिजे, त्याला आदर्श म्हटलं पाहिजे? राजकारण म्हटलं की त्याच्यामध्ये सगळं सगळं माफ, असं आता अलीकडे आपल्याला जास्त मोठ्या प्रमाणात ऐकायला मिळालेलं आहे.
मिळतंय ते सगळं फोडाफोडी अमुक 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 हे. मग याच्यामध्ये आता मग ते फोडाफोडीचा जो गुणधर्म आहे तो या जे मराठा समाजाचं जे काही सामाजिक आंदोलन आहे आपल्या हक्कांसाठी, आरक्षणासाठी, तिथेही ते सुरू आहे ना. मग आता ओबीसी एकवटले पाहिजे मराठ्यांच्या विरुद्ध वगैरे वगैरे हे सगळं जे काही झालं दिलं त्याच्यामध्ये कोणतं राजकारण होतं? मग devendrafadanvis यांच्यावर काही दुकान्या झाडल्या जातात आहे, बरं ते प्रामाणिकपणे म्हणा किंवा काही हेतू मनात ठेवून म्हणा, जे काय करत असतील ते सगळं करतात आहे. आता 24 जानेवारीला जी क्युरेटिव्ह पिटिशन जी आहे ती चर्चेला सुनावणीसाठी सुप्रीम कोर्टाने ठरवलेली की आणायची ती. मग ती आणल्यानंतर जो मागास आयोग ज्याच्यावर खूप काही 15 दिवसामध्ये चर्चा अधिवेशनाच्या काळामध्ये अनेकांनी राजीनामा दिले, हे सगळं हे जे काही दिलेलं आहे. मग छगन भुजबळांनी म्हटलं आता त्याला काय मराठा आयोग करायचा आहे का? तो तर खरा ओबीसी आणि इतर मागासलेल्या जातींसाठीचा आयोग आहे. मग त्यांनी कशाला याचं मराठा समाजाचं एवढं हे करायचंय, कुणबी प्रमाणपत्र वगैरे हे सगळं काय जे आहे सरसकट यांना कशाला द्यायचंय, कशी शिफारस करायची? मग ती मुख्यमंत्र्यांनी जी नेमलेली शिंदे समिती यांनी कशाला ते सगळं पुरावे दाखल करत फिरायचंय? मनोज जरांगे पाटील जसं असं म्हणतील तसंच तसंच कसं करायचं आहे? उपरोधिक टोले, खोचक टोले, दारू पिऊन बोलतो, अमुक बोलतो, तमुक, कोणत्या थराला आहे? जर मनोज जरांगे पाटील हा गल्लीतला गावातला एखादा अडाणी अडाणचोट माणूस तुम्ही म्हणताय, तो माणूस जर तसं बोलतोय, तो का बोलतोय? तर तो तसं बोलला तर त्यांनी पोटातली वेदना तोंडावर त्याच्या वाटे फुटलेली त्या शब्दांमधून त्वेष, तुमचा तो काही वैयक्तिक शत्रू नाही, परंतु आपण तर एवढे मोठे महान नेते आहात. म्हणजे 2.5 वर्ष तुम्ही एका खटल्यामध्ये maharashtra सदन घोटाळ्यामध्ये आपण त्याच्यामध्ये जेलमध्ये जाऊन बसलेला आहात, नंतर आता तुम्हाला क्लीन चिट मिळालेली आहे. मग तुम्ही एवढे महान नेते आहात, महात्मा फुलेंचा वारसा जपणारे नेते आहात. मग ते महात्मा फुलेंचा वारसा जपणाऱ्या नेत्याला ज्या महात्मा फुलेंनी शेतकऱ्याच्या आसूडमध्ये जे काही लिहिलेलं आहे, जो कर्जा विळख्यामध्ये जो शेतकरी मरतोय मरतोय मरतोय, पिढ्यान पिढ्या मरतोय, आज काय परिस्थिती आहे? जसं काल आपण म्हटले की गेल्या 10-11 महिन्यामध्ये जे काही 3-4 हजार 3,000 आत्महत्या झाल्या, त्याच्यापैकी हजाराच्या वर आत्महत्या गेल्या 11 महिन्यामध्ये मराठवाड्यामध्ये झालेल्या आहे. त्या शेतकऱ्याच्या मरणाबद्दल, त्यांच्या मुला बाळांबद्दल, त्यांच्या शैक्षणिक हक्काबद्दल, नोकऱ्यांबद्दल हक्काबद्दल आणि म्हटलं तर राजकीय हक्काबद्दल जर कोणी बोलत असेल तर तुमच्या पोटात दुखायचं कारण काय? बरं, ओबीसी समाज हा काही असं तो तुम्ही स्वतः म्हणत आहात की त्यांना जर स्वतंत्र आरक्षण दिलं तर आमचं काय म्हणणं नाहीये. मग आता त्यांनी जो काय हट्ट धरलेला आहे की आम्हाला ओबीसीमध्येच जर आरक्षण पाहिजे, तर मग ओबीसीचं आरक्षण तुम्ही वाढवून घ्या ना. जे काय 27 तुमची जी मर्यादा आहे त्याच्यामध्ये तुम्ही वाढवून घेऊ शकता.
म्हणजे शेवटी सामाजिक सलोखाच्या केवळ गप्पा मारून होणार नाही, तो सलोखा निर्माण केला पाहिजे. मग मनोज जरांगे पाटील यांना जसजसा पाठिंबा मिळतोय, म्हणजे ज्या वेळेला 57-58 मोर्चे निघाले त्यावेळेला एवढी परिस्थिती सामाजिक विषमता किंवा एवढं काही बोललं गेलेलं नव्हतं, ते आत्ताच का बोललं जायला लागलेलं आहे? कारण की लोकसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर आलेल्या आहेत, तोंडावर आहेत त्या. त्याच्यानंतर लोकसभेवर विधानसभा घ्यायची की नाही याची पण चर्चा, याची काही रणनीती आखली गेलेली आहे. मग अशा परिस्थितीमध्ये सामाजिक जर काही उद्रेक माजला दोन, तर तो कसा आहे, एकतर आपल्याला फायद्याचा करून घ्यायचा आहे समजा माजला, मग त्यासाठी मग ओबीसी आणि मराठा हे एकदम जे ज्वलंत युद्ध असं लावून देण्यात आलेलं आहे. मग विशिष्ट सत्ताधारी पक्षाच्या लोकांनी एका त्याच्यातल्या एका घटकाने काय करायचं, ओबीसी समाजाला गोंजारायचं, दुसऱ्या घटकाने काय केलं मराठ्यांना गोंजारायचं, तिसऱ्यांनी काय करायचं तेरी बी म्हणजे दोन्ही डगरीवर हात ठेवायचा आहे. अशा पद्धतीचं हे महायुतीचं सरकार चालू आहे. मग याच्यामध्ये आम्हाला त्रास देण्यामध्ये राजकीय दृष्ट्या आम्हाला त्रास होईल अशा पद्धतीने Sharad Pawar हे सगळं करतात असं ते म्हणतात. मग शरद पवारांनी काय केलं, काय केलं, काय केलं असा प्रश्न सगळा विचारला जात आहे. मग शरद पवारांनी जर मनोज जरांगे पाटील यांना खरंच पाठिंबा दिलेला असला किंवा दिलेला आहे असं आपण समजू, मग त्यांच्या मागे जर एवढ्या मोठ्या प्रमाणात सगळे गोरगरीब मराठी आणि ते जर उभे राहत असेल तर मग शरद पवारांचं महत्व वाढतंय की कमी होत? ते वाढणारच आहे. मग आता दिल्ली तर मग आता मुंबईवर ज्या वेळेला हे सगळं आंदोलन येऊन धडकेल, मग दिल्लीची शाहीन बाग तिथं जसं त्या पंजाब हरियाणाच्या शेतकऱ्यांनी आंदोलन केलं होतं, मोदी सरकारने जे 3 विधेयक कृषी विधेयक मंजूर केले होते ते त्यांना नंतर मागे घ्यावे लागले, एवढं मोठं आंदोलन झालं. आता त्याच्यामध्ये कसं आहे की खलिस्तानवादी घुसले वगैरे वगैरे हे सगळं पुढे नंतर पुढे आलं, त्याच्यात कितपत तथ्य वगैरे हे सगळं समोर आलेलं आहे. सरकारने ती काळजी घेतलीच पाहिजे, परंतु ती इतक्या प्रमाणात घेतली की त्याच्यामुळं काय आलं की ते शेतकऱ्यांचे प्रश्न बाजूला राहिले आणि खलिस्तानवादी वगैरे यांचं हे सगळं झालं आणि सगळा विसका झाला. आणि नंतर ते विधेयक मागे देखील घेतले कृषी उत्पन्न बाजार समिती मार्केटिंग फेडरेशनच्या बाबतीमध्ये. आता मग आता असा आरोप उद्या जरांगेवर जसा राजकीय आरोप केला जातो की हा त्याच्या मागे आहे, तो त्याच्या मागे आहे, याला फूस लावली जाते, त्याला फूस लावली जाते. आणि मग आता ज्या वेळेला हे सगळे मुंबईमध्ये जमा होतील त्यावेळेला यांच्यावर आरोप काय करणार तुम्ही की याला भाषा येत नाही, हा काहीही बोलतो, तुम्हाला कचका दाखवीन, तुमचं पाहतो, हे येडपट आहे, ते अमुक आहे, ते तमुक आहे, म्हणून त्याला तुम्ही जर अपात्र ठरवणार का, त्याला नालायक ठरवणार का?
तो जे प्रश्न मांडतोय त्या प्रश्नांचं काय? अनेक अर्थतज्ञ मुद्दा उपस्थित करतात आहे. तुम्ही ही ट्रिलियन ती ट्रिलियन ट्रिलियन ट्रिलियनची बेल वाजवली जाते, पण त्याच्यामध्ये काय विषमतेच्या विषयाबद्दल काहीच बोललं जात नाहीये, दरडोई उत्पन्नाबद्दल काही बोललं जात नाही, योजनांचा भडीमार होतो सगळीकडं. मग आता अशा परिस्थितीमध्ये ज्या वेळेला शेतकरी एकवटतोय, तो कोणत्या जाती धर्माचा आहे बाजूला ठेवा, तो कुणबी आहे का मराठा आहे, मराठा आहे का कुणबी आहे का ओबीसी आहे का कोणी दलित आहे की कोणता आहे, हे सगळं बाजूला ठेवा, पण तो शेतकरी मरतोय त्याच्याबद्दल काय? ही जी विषमता आहे, तुम्ही सामाजिक समतोलाच्या घोषणा करता, विकासाचा समतोल, मग ते काय वैधानिक विकास मंडळांचं बोलता, अधूनमधून आपलं नुसतं आपलं बोलता, त्यांनी साध्य काय झालंय? त्याची मुदतही संपून गेली, 20-30 वर्ष संपून गेली, पुन्हा त्याला मुदतवाढ द्यायची आणि फक्त सांगायचं हो आम्ही विदर्भामध्ये हिवाळी अधिवेशन घेतो, विदर्भातले प्रश्न मांडतो, मराठवाड्यात आम्ही मंत्रिमंडळाची बैठक घेतोय, आम्ही तिथले प्रश्न सोडवतोय. पॅकेज पॅकेज पे पॅकेज, हे एकदम तुमचं मूळ लक्ष कुठं असतं की पुरवणी मागण्या, तज्ज्ञ, मग कोणत्या आमदाराला किती निधी, 40 कोटी 50 कोटी काय कोटी, हे आमदार ह्या गटाचे नाराज झाले का मग त्यांच्यासाठी वेगळा निधी. मग हे सगळं अर्थकारण तुम्हाला तिथलं पुरवणी मागण्यांचं जमतं, कारण तिथं ई टेंडरिंग होतं, मग ते कसं रिंगण होतं, मग काय होतं, मग ते सगळं आहे. मग इथं ज्या वेळेला प्रश्न उपस्थित होतो त्यावेळेला तुम्ही सांगता आम्ही ह्या माध्यमातून एवढा निधी दिलेला आहे, ह्या समाजाला आर्थिक आरक्षण दिलेलं, हे सगळं सांगता. परंतु मग आता devendrafadanvis यांच्या काळामध्ये शेतकऱ्यांचा जो काही संप झाला होता, अभूतपूर्व संप झाला, तो संप कसा मोडीत काढला, मग कोणत्या नेत्याला कोणत्या कानात भरलं, काय झालं काय झालं ते पण सगळ्यांनी पाहिलं. मग त्यावेळेला विरोधकांनी ते रान पेटवलं, मग त्याच्यामध्ये हवा भरली, मग आता पुन्हा तशीच परिस्थिती निर्माण झालेली. मग ह्याच्यातून राजकीय दृष्ट्या तुम्हाला जर हे काही प्रश्न सोडवता येत नाही, ते कायद्यामध्ये बसवता येत नाही. बरं, एकीकडे आता ते छगन भुजबळांची जी मागणी आहे की जात गणना झाली पाहिजे, मग जात गणना झाली पाहिजे तर मग करा ना, तुम्ही सत्तेमध्ये आहात ना, तुम्ही घ्या ना तसा ठराव, जसं बिहारनी केलं तसं तुम्ही घ्या, तुम्हाला कोण नाही म्हणते, ती केलीच पाहिजे जात गणना आणि त्यानुसारच सगळं ठरवलं गेलं पाहिजे. पण जात गणना करायची तर मग ते RSSचा काही आधी ते 4 दिवसापूर्वी तिकडे रेशीमबागेमध्ये मुख्यमंत्री आणि बाकीचे लोक गेले, त्याच्यानंतर पत्रकारांनी काही यांना विचारलं RSSच्या पदाधिकाऱ्यांना, ते म्हणले आमच्या जात गणनेला काही पाठिंबा नाहीये. 4 दिवसांनी पुन्हा काय म्हटले की नाही नाही जात गणना झाली पाहिजे. म्हणजे हे सगळं असं दुतोंडी सगळं चालू आहे. म्हणजे शेवटी विषमतेचं बीज आहे, जातीय आहे, सामाजिक आहे, ते जास्तीत जास्त कसं फोफावेल एवढंच बघितलं जातं. मग त्याला सामाजिक, त्याला राजकारणाच्या पलीकडे काय प्रयत्न होतात आहे, बरं, जे होत असतील ते अपुरे पडतात आहे. काही लोक बोलायला बोलतात आहे. मग कुणी विलासराव देशमुख जसं म्हटले होते की आपण हा आर्थिक मुद्दा समोर ठेवला पाहिजे, कोणत्या समाजातला हे पाहायला नाही पाहिजे. मग तसा विचार, तशी शांतता, तसं हे पसरवण्याची हिंमत, तसं सांगण्याची हिंमत कोणत्या राजकीय नेता दाखवतोय? तो तो म्हणतो हा यांच्या दोघांचं भांडण लागलं की आपली टक्केवारी ओबीसीचे मतही आम्हाला किती मिळतात, किती टक्के मिळतात, मराठा समाजाचे किती मिळतात, ब्राह्मण समाजाचे जे काही मिळतात आम्हाला. मग कसं आहे आता सोशल मीडियामुळे काय प्रसार आपल्याला करता येणार आहे, याचीच गणित चाललेले आहेत ते. पण मूळ असं कोण म्हणजे ते धाडस दाखवणार कोण? ते समाज सुधारण्याचा नुसते मोठमोठे नावं घेणार. मग 1902 साली छत्रपती शाहू महाराजांनी काय केलं होतं, धर्म स्वातंत्र्याच्या काळामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय केलं होतं, महात्मा फुलेंनी काय केलं होतं, आगरकरांनी सामाजिक सुधारणा काय सांगितली होती, त्या त्या काळामधल्या सगळ्या गोष्टी लक्षात. ते जर आत्ता असते तर ते म्हटले असते अहो आमच्या वेळेला बरं होतं, आत्ता एवढी घाण करून ठेवलेली राजकारण इतकी भयानक. म्हणजे जसं आपण ह्या संगणक युगाकडे आणि आता काय आर्टिफिशियल इंटेलिजन्सकडे चाललेलं आहे, शेतीमध्ये अनेक प्रयोग त्याच्यामधून होणार आहेत, तिकडे आपण एवढी प्रगत तंत्रज्ञान झालेलं आहे, दुसऱ्या ग्रहावर आपण चाललेलो आहे, तिथं प्लॉटिंग सुरू होणार आहे आता दुसऱ्या ग्रहावर. आणि इकडे काय, तू ह्या जातीचा, तू त्या जातीचा, तू त्या जातीचा, हे करताय कोण? तर राजकारणातलं प्रदूषण आणि ते हटणार का हाच खरा प्रश्न. त्यामुळे मुंबईमध्ये ज्या वेळेला हे म्हणतील की कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल, बाबा कशाला येता, अमुक करता तमुक करता, शिष्टमंडळ शिष्टमंडळ हे सगळे शिष्टाई करत राहतील, परंतु Manoj Jarange Patil आता काही ऐकण्याच्या परिस्थितीमध्ये नाहीत. ते सांगतात ते आम्ही तुम्हाला ही मुदत दिली, ती मुदत दिली, ती मुदत दिली, सरकारही आपल्या बाजूने प्रामाणिक प्रयत्न करते असं वर पांगी तरी दिसतंय. आणि सुप्रीम कोर्टामध्ये म्हणा किंवा विशेष अधिवेशनामध्ये म्हणा, आणि मग सुप्रीम कोर्टाची याचिका हा एक वेगळा विषय, इकडे अधिवेशनामध्ये जो काही विशेष अधिवेशनामध्ये होईल तो एक वेगळा विषय, मग त्याला केंद्राची किती साथ मिळणार तो एक वेगळा विषय, मग त्याच्यामध्ये पुन्हा की श्रेय कुणी घ्यायचं, याच्यातून काय होईल ते होत राहील. हे असंच असं आपल्याला बघायचं आहे. तर सामाजिकदृष्ट्या हा काही म्हणजे काही याच्यामध्ये काही मनोरंजनाचे विषय येतच नाही, फक्त आरोप प्रत्यारोप अतिशय चीड आणणाऱ्या गोष्टी घडत आहेत आणि त्याला सगळे अर्थाने जबाबदार हे फक्त राजकारणी आहेत, एवढंच खरं. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. धन्यवाद.